Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहरात गुन्हे शाखेच्या पथकाने पोस्टाद्वारे आलेल्या 27 तलवारी जप्त केल्या आहेत. गेल्या 10 महिन्यात पोस्टाच्या पार्सल विभागाद्वारे आलेल्या तलवारींची संख्या वाढल्याने पोलिसांना चांगलाच धक्का बसला आहे. जालन्यात मध्यंतरी गावठी कट्टे जप्त केल्यानंतर गुन्हे शाखेने 31 ऑगस्ट रोजी 22 तलवारी जप्त करून आदित्य राजू काटकर आणि मंगेश काटकर यांना अटक केली आहे. आज पुन्हा 15,000 रुपये किमतीच्या 5 तलवारी जप्त करून खडकपुरातील मयूर नंदकिशोर मेंढरे आणि अविनाश सूरज चौधरी यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधिकारी या कारवाईसाठी पथकाचे नेतृत्व करताना पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, कृष्णा तंगे, रमेश राठोड, संदीप चिंचोले, सुधीर वाघमारे, रामप्रसाद पवरे, इर्शाद पटेल आणि सतीश श्रीवास यांचा समावेश आहे. या घटनांमुळे जालना शहरात तलवारींच्या वाढत्या प्रमाणावरून मोठ्या अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांना या तरुणांचे नेमके उद्देश समजून घेणे हे मोठे आव्हान ठरले आहे.
आज सकाळी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की काही इसम तलवारी बाळगून विक्रीसाठी तलवारी बाळगत असल्याची माहिती मिळाली. गोपनीय बातमीच्या आधारे माननीय SP Shri Bansal sir, upper police अधीक्षक श्री नोपानी सर आणि माननीय city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या गोपनीय बातमीच्या आधारे सदरील आरोपीचा शोध घेतला. त्या शोध घेतला असता दोन इसमाकडे 5 तलवारी मिळून आल्या. त्या तलवारी कुठून आणल्या, कशासाठी आणल्या याबाबत पोलीस तपास करीत आहे. त्या दोन इसमांचे नाव असे आहे की अविनाश सूरज चौधरी, वय 26 वर्ष, राहणार खडकपुरा, बारवार गल्ली, जालना व दुसरा आहे मयूर नंदकिशोर मेंढरे, वय 21 वर्ष, राहणार खडकपुरा, बरवार गल्ली, जालना. यांचे आणखी कोणी साथीदार आहे किंवा कसे याबाबत, तसेच या तलवारी कोणत्या उद्देशाने आणल्या होत्या व त्या कुठून आणल्या होत्या याबाबत पोलीस पुढील तपास करीत आहे.
Bureau report, Vilas Gaikwad, Maharashtra today, Jalna.
Maharashtra Today 24 News, subscribe now.